पीएम किसान योजनेचा देखील हप्ता जाहीर, तारीख देखील आलेली आहे, ती देखील बातमी पाहायला मिळेल. तसेच नुकसान भरपाई, पीक विमा, महत्त्वाच्या बातम्या, बाजारभाव देखील पाहायला मिळणार आहेत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व महत्त्वाचे अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. पहिलीच मोठी बातमी आहे, पीएम किसानच्या 18व्या हप्त्याची अखेर तारीख जाहीर झाली. पीएम किसान सन्मान योजनेचा 18वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, अशी माहिती देखील मिळालेली आहे व आता तारीख देखील आपल्या जवळ आलेली आहे. त्या संदर्भात डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. माहिती फक्त शेवटपर्यंत बघा. आता लवकरच थेट खात्यामध्ये पैसे देखील वाटप केले जाणार असल्याची माहिती येत आहे. वांग्याला पुणे या बाजार समितीत जास्तीत जास्त 4000 रुपयांचा दर मिळत आहे. तसेच वांगीचे दर 1000 रुपयांपर्यंत कमीत कमी पाहायला मिळत आहेत. आवक 331 क्विंटलपर्यंत आलेली होती. तसेच कोथिंबीरीची आवक 13,700 क्विंटलच्या पुढे आलेली होती. दर जास्तीत जास्त 15 रुपये किलो. मोठी बातमी, पीक विमा धारकांना मिळणार 25% अग्रिम रक्कम. आता ज्वारी, गहू, सोयाबीन, कापूस तसेच अजून इतर पिकांचा देखील पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. या संदर्भात डिटेल्स यादी जिल्ह्यांची देखील आलेली आहे. जिल्ह्यांची नावे देखील आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून यादीची माहिती दिली की तुम्हाला सर्वात आधी माहिती मिळत जाईल. सोयाबीनला 7000 रुपये तर कापसाला 10,000 रुपये हमी भाव द्या. उमरेड येथे शेतकऱ्यांनी काढला मोर्चा, धरणे आंदोलन वेधले लक्ष. आता जर हा निर्णय सरकारने घेतला तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. त्यातले त्या सोयाबीनला 7000 रुपये दराची मागणी या मोर्चामध्ये पाहायला मिळत आहे. तर कापसाबाबत पाहायला गेलं तर कापसाला 10,000 रुपयांपर्यंतचा हमी भाव अशी मागणी करण्यात येत आहे. सरकारने जर दरामध्ये आता वाढ केली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. सोयाबीनमध्ये काहीशी वाढ व कापसामध्ये वाढ करावी अशी मागणी. नुकसानीच्या तक्रारीसाठी 72 तासांची अट, भरपाईसाठी अटी शर्ती का नाही? शेतकऱ्यांना प्रश्न. भरपाईसाठी वर्षभरापासून प्रतीक्षा कायम. आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर वेगळं चित्र पाहायला मिळत आहे. नुकसानीच्या तक्रारीसाठी 72 तासांची अट पाहायला मिळत आहे. भरपाईसाठी अटी शर्ती का नाही असा देखील प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. भरपाईसाठी कंपनीला अट घालून द्यावी अशी मागणी होत आहे. पिके काढणीची वेळ आली तरी पंचनामेच होईनात, ऑनलाईन तक्रार नोंदवण्यात देखील प्रॉब्लेम. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर भरपाईमध्ये देखील संभ्रम. पिके काढणीची आता वेळ आलेली आहे. काही ठिकाणी सोयाबीन देखील काढणीस आलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पावसाने नुकसान देखील झालेले आहे. आता केव्हा मदत मिळणार याकडे राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष आहे. अजून देखील काही ठिकाणी पंचनामे होत नाही.
आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. जिल्ह्यांसंदर्भात यादी देखील आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील खात्यात आता रक्कम जमा होणार. आता स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या जारनुसार काय माहिती आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये काय लिहिलेलं आहे ते पाहूयात. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, थेट मदत मिळणार आहे. शासन निर्णय देखील जाहीर. अतिवृष्टीग्रस्त दुर्दैवी 18 जिल्हे आहेत. यामध्ये पाहायला गेलं तर यवतमाळ जिल्ह्याचा समावेश आहे, तसेच बुलढाणा, चंद्रपूर, पुणे जिल्ह्याचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. सातारा, सोलापूर, सांगली, गोंदिया, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यादेवीनगर, ठाणे, तसेच आता रायगडचा देखील समावेश आहे. कोकणातील रत्नागिरी जिल्हा आहे, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना मदत मंजूर झालेली असून लवकरच अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप केली जाईल. मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे व शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा देखील हप्ता येणार आहे व महिलांच्या खात्यात देखील लाडकी बहिणीचा हप्ता येणार आहे. त्या तारखी देखील व्हिडिओच्या पुढे पाहूयात. सर्वात मोठी बातमी, बळीराजाचे वीज बिल सरसकट माफ करा, पंपाच्या जुन्या वीज बिलाचे शेतकऱ्यांच्या डोईवर कर्ज आणि सध्या स्थितीला 5 वर्षे मिळेल मोफत वीज. साहेब, अशी मागणी आहे. सध्या स्थितीला बळीराजाचे वीज बिल सरसकट माफ करा अशी शेतकऱ्यांकडून मागणी होत चाललेली आहे. आता सरकार यावर काय निर्णय घेतं याकडे लक्ष. मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो. आता पाहूयात पीएम किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. तारीख देखील जवळ येत आहे. लवकरच तुमच्या खात्यात मदत जमा. EKYC तात्काळ करा. पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता दिनांक 18 जून रोजी देशातील लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला होता. यावेळी एकूण 9.26 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 20,000 कोटी रुपये जमा झालेत. आता शेतकऱ्यांना पीएम किसानच्या पुढच्या म्हणजेच 18व्या हप्त्याची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी. आता पुढील काही दिवसातच हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. येत्या ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा केली जाणार आहे. थेट बँक खात्यामध्ये ही रक्कम दिली जाईल. त्यासाठी एक अट आहे, ती म्हणजे EKYC करावं लागणार आहे. EKYC केली तरच तुमच्या खात्यामध्ये मदत येऊ शकते. व शेतकरी मित्रांनो, तारीख पाहायला गेलं तर ऑक्टोबर महिन्यामधील 5 ऑक्टोबर ही तारीख पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचे व तालुक्याचे नाव कमेंट करून नक्की कळवा. त्या जिल्ह्याबाबत, तालुक्याबाबत काय अपडेट असेल तर नक्कीच दिले जाईल. कापूस सोयाबीन अर्थसहाय्यासाठी 2 लाखांवर शेतकऱ्यांचे EKYC राहिले प्रलंबित. आता कापूस सोयाबीन अनुदानासंदर्भात महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, EKYC प्रलंबित असल्याचं चित्र आहे व शेतकऱ्यांना EKYC करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. कापूस सोयाबीन साठी आता EKYC करावी लागणार.
आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. आता मदत देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. आता कोणता जिल्हा पात्र आहे ते देखील पाहूयात. तुमचा जिल्हा कळवावं चॅनल सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून पुढील अपडेट महत्त्वाची लवकरच कळेल. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर यंदा सततच्या पावसामुळे पिकांचे नुकसान झालेले आहे. पावसामुळे पिकांची वाढ खुंटलेली होती, त्यामुळे मदत मिळणार आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसानीची मदत दिली जाणार आहे. यामध्ये पात्र असलेला जिल्हा अकोला आहे. मोठी बातमी, माझी लाडकी बहीण योजनेत सप्टेंबर महिन्यात लाभ लवकरच मिळणार. आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करा, जिल्हा अधिकारी जितेंद्र पावळकर यांनी देखील माहिती दिली. आता राज्यातील महिलांना दिलासा देणारी बातमी आहे. माझी लाडकी बहीण योजनेत सप्टेंबर महिन्याचा लाभ आता लवकरच मिळणार आहे. येत्या काही तासातच म्हणजे आता पुढील काही दिवसातच मदत शेतकऱ्यांच्या तसेच आता बहिणींच्या खात्यामध्ये दिली जाणार आहे व पीएम किसान देखील येणार. सर्वात मोठी बातमी येत आहे पीक विम्यासंदर्भात. तातडीने पीक विमा देण्याची मागणी देखील होत चाललेली आहे. त्या संदर्भात कृषी मंत्र्यांना आता निवेदन देखील थेट देण्यात आलेलं आहे. आता लवकरच शेतकऱ्यांना मदत देखील मिळू शकते. विमा कंपनीने थकीत रक्कम तातडीने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अदा करा, अशा देखील आपल्याला मागणी पाहायला मिळत आहे. धनंजय मुंडे कृषी मंत्र्यांकडे थेट समोरासमोर मागणी केलेली आहे. यामुळे आता पुढील काही दिवसात काही निर्णय होऊ शकतो. जर निर्णय यशस्वी झाला, जर विमा कंपनीने शेतकऱ्यांना मदत वाटप चालू केलं तर लवकरच शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा. सर्वात मोठी बातमी आहे कांद्याच्या दरासंदर्भात. त्यानंतर आपण जिल्हा यादी देखील पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कांद्याचा दर जास्तीत जास्त 4800 रुपये आहे. तसेच सरासरी दर 3900 तर कमीत कमी 3000 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. आवक 8888 क्विंटलपर्यंत पुणे या बाजार समितीमध्ये पाहायला मिळत होती. जात लोकल आलेली होती. दरामध्ये वाढ पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, स्वतः पाहू शकता GR देखील आलेला आहे. यामध्ये जिल्ह्यांची यादी दिलेली असून आता जून, जुलै, ऑगस्टमध्ये देखील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. यानुसार पहिला जिल्हा पुणे आपल्याला पाहायला मिळत आहे. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता तब्बल मदतीच पाहायला गेलं तर या ठिकाणी 21 कोटी 5 लाख रुपयांची मदत मिळणार आहे. तसेच सध्या स्थितीला मदतीचा आकडा लातूर या ठिकाणी पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता मदत 3 कोटी 53 लाख रुपये सरसकट खात्यात जमा होणार आहे. तसेच नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 99 लाख रुपये जमा होणार आहेत. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर धुळे जिल्ह्यातील 395 शेतकऱ्यांच्या खात्यात 26 लाख रुपये जमा होणार आहेत. तसेच नंदुरबार, जळगाव जिल्हा आहे पात्र, अहिल्यादेवीनगर देखील जिल्हा पात्र असल्याचं चित्र आहे. आता इतर जिल्ह्याबाबत उद्या देखील महत्त्वाचे अपडेट येत आहे. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती देखील टाकू शकता.
मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता सध्या स्थितीला शेतकरी मंडळाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, विविध मागण्यांवर देखील चर्चा झालेली आहे. आता चर्चा झालेली आहे, यामध्ये काय झालं आहे ते जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा द्या अशी मागणी आहे. त्यातली त्यात 26 सप्टेंबरला मुंबईत सभा आपल्याला देखील पाहायला मिळत होती. आता 26 सप्टेंबर देखील तारीख जात आहे. त्यातली त्या सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करा अशी मागणी. राज्यातील शेतकऱ्यांना खुशखबर आहे. काही ठिकाणी दिलासा देखील मिळण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये पावसाने उघडीप दिलेली होती. आज देखील पावसाचा जोर सक्रिय राहणार आहे. मुसळधार पाऊस राज्यातील बहुतांश भागात आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून हवामानाची प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. धन्यवाद.